अरे कोण रे बाबा अंगाला हात लावताय तुम्ही? कोण अंगाला हात लावताय?
अहो, कुठल्या साहेब, ते कायदा राबवतात का नाही?
आम्ही म्हणतो
तेच लोक चोर आहेत, तेच हरामखोर आहेत, त्यांच्यामुळे सगळं चाललं इथं.
प्रेस म्हणजे कामगार म्हणून सोडा ना तुम्ही.
का आरोपी नाही मी काय कुठला इथला? कुठलं कायद्याचा हात बांधले तर सांगायला लागले तिथं
नाही नाही, हे विजय,
हो साहेब, एकशे चव्वेचाळीस केव्हापासून
कायद्याची भाषा सांगायला लागले.
जर प्रेसला सोडणार नसतील तर हे पण कोण जाऊ देणार नाही आम्ही.
एकशे चव्वेचाळीस केव्हा लावला?
हा, महाराज साहेब, महाराज साहेब पण जाणार नाही.
सर, पाचशे लोक सोडल्यात ना. ही तुमची भूमिका योग्य आहे,
प्रेस सोडणार नसतील तर महाराज साहेब पण जाणार नाहीत. नाही, महाराज साहेब पण जाणार नाहीत.
काय नाही महाराज साहेब, हे ब्रिटिशांपेक्षा वाईट आहे ती कायदा सुव्यवस्था राबवणारी माणसं.
पंधराचे दोन सोडा ना आम्ही नाही म्हणत एकत्र तीस सोडा, पंधरा हे जाऊ देत आणि ते गेल्यानंतर पंधरा बाकीचे कार्यकर्ते पंधरा सगळे प्रेस हो, सगळे प्रेस, सगळा प्रेस.
सत्तावीस सत्तावीस पंधरा कुठले? नाही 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 नाव.
हो हो, आम्ही काय या देशाचं नागरिक नाही का? या देशात आम्ही का चांगल्या गोष्टी करायच्या नाहीत? आम्ही
सगळा प्रेस.
वाईट गोष्टी करायला तेवढं पोलीस परवानगी देतात, चांगल्या गोष्टीला परवानगी देत नाही. काय ब्रिटिश राज आहे का इथं?
सिंगल सिंगल सगळ्यासनी अडवलं हिने, दोन दिवस लय दमवलं हिने मीडियाला.
कुठला यांचा लोकशाहीचा काही सुद्धा संबंध नाही. लोकशाही यांनी विकून टाकले यांनी.
मीडियाला खूप दमवलंय दोन दिवस यांनी.
लोकशाही लोकांच्या करातून पगार घेतात आणि लोकांना लोकप्रतिनिधीची त्यांनी व्याख्या करायला पाहिजे आधी. पंधरा लाखाचा तो प्रतिनिधी आहे आमदार खासदार म्हणजे
गेरटे साहेब, यांचं प्रेसवाल्यांचं मत आहे की ते जर काही गेले नाही, त्यांना जर काही सोडलं नाही तर आम्ही लोकप्रतिनिधींना सुद्धा नका जाऊ अशी विनंती करणार किंवा जाऊ देणार नाही.
प्रशासनाने त्यांचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे ना विश्वास?
अहो, पंधरा लाख लोकांचे ते प्रतिनिधी आहेत, त्यांचे नोकर लोक तुम्ही आहेत, तुम्ही आम्हाला थांबवताय कायद्याच्या नावाखाली तमाशा.
हा, त्याच्यामुळं हा प्रश्न कशाला मणिपूर करायचं हा, हा प्रश्न आमचं काही पोलिसांशी हे नाही, भांडण आहे.
तिथं स्थानिकांना खूप त्रास चालू आहे, त्यामुळे सोडत नाहीत ते मीडियाना.
मला एक सांगा,
नाही, तिथल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत पोलीस, याचा अर्थ त्रास तोच होतोय.
मला अजून कळालेलं नाही, जबाबदारी तुम्ही करत नाही काय?
पोलीस काय रक्षक नाहीत, भक्षक आहेत एक नंबरचे.
जेएसपी आपला नुसतं येऊन बसलेले आहेत तिथं.
बळाचा वापर करता आपण पाहतोय.
थांबा थांबा थांबा, पाच मिनिटं थांबा.
सेक्शन लागू आहे जुना, त्यामुळं आता याच्या कुणालाही अलाउड नाही. फक्त कलेक्टर साहेबांनी पंधरा लोकांना अलाउड केले, ते जी लिस्ट दिली ते फक्त त्यांना अलाउड आहे.
मीडियाला मीडियाला एवढा मोठा हे झालं त्या दिवशी तुम्ही कुठं होता? त्या दिवशी का त्या दिवशी का अडवलं नाही लोकांना? मग
पोलिसांच्या समोर, अधिकाऱ्यांच्या समोर
तलवार हल्ला वगैरे झाला
आज आदरणीय shahu maharaj आणि आम्ही सगळेजण या भेट देण्यासाठी इथं आलेलो आहोत. प्रसार माध्यमं देखील आलेले आहेत. मला वाटते सगळ्यांना सोडायला काय हरकत नाही. काल दिवसभरात पाचशे लोक जाऊन आलेले आहेत. जे काय आहे त्याचे व्हिडिओज ऑलरेडी बाहेर आलेले आहेत. त्यामुळं ही दडपशाही जी काय चाललेली आहे प्रसार माध्यमांना सुद्धा थांबवायची, ती चुकीची आहे असं मला वाटतं. आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की आम्ही स सहकार्य करणारी मंडळी त्या ठिकाणी आहोत. त्यामुळे प्रसारमाध्यमांना देखील तिथं नेमकं काय झालं, लोकांचा आवाज जनतेपर्यंत पोचला पाहिजे, माहिती लोकांच्यापर्यंत पोचलीसाठी हे दबावाचं जे काय चाललेलं आहे ते थांबवा अशी आमची अपेक्षा आहे.
काय डायलॉग झाला प्रशासनासोबत?
आता प्रशासन डायलॉग करते वरिष्ठ लोकांशी आणि प्रसारमाध्यमांना देखील सोडायची परवानगी द्यावी अशी आम्ही आणि आदरणीय महाराजांनी त्यांना विनंती केलेली आहे.
एकीकडे दंगा करणाऱ्यांना सोडलं जातं आणि शांतताचं आवाहन करायसाठी तुम्ही निघाला, तरी ही दडपशाही वाटत नाही प्रशासन.
ते वराती मागून घोडे असं प्रकार आता चाललेला आहे. ज्यावेळी करायचं त्यावेळी काही केलं नाही आणि आता मात्र जे शांतता किंवा तिथं मदत करायला चालले त्यांना अडवायचं, त्यांच्यावर दबाव टाकायचा, हे कुठलं राजकारण आहे मला कळत नाही.
मला काय म्हणायचं आहे, पंधरा लोक अधिक प्रेसवाले.
रिपोर्टर आम्ही असतो, दोन दोन येऊ शकतो ना.
किती आहेत प्रेसवाले? किती आहेत मीडियावाले? किती किती आहेत मीडियावाले?
नाही, आता जेवढे आहेत तेवढे तरी यावे लागेल.
वीस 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 जण तरी आहेत. वीस आहेत, वीस आहेत, वीस आहेत.
वीस आहेत, दोन दोनच आहेत प्रत्येकी.
घेऊन जाताना काय बांगड्या भरल्या होत्या का तुम्ही? डझन डझन आणून दिलेलं त्यांना, बाकीचं माहित नाही, आम्ही जाणार आहोत.
चला काढा बॅरिकेड काढा सगळे, चला.
बॅरिकेडिंग आम्हाला लावते, आधी लावली असती तर दंगल झाली नसती.
रंगा चालला तेव्हा झोपली होती सगळी.
हो यादी द्यायला लागलोय. हे बाहेर फक्त.
इकडे म्हणा त्यांना.
लिस्ट आहे बाराचं पाच लिस्ट जे ठरले त्या पद्धतीने दोन मिनिट. साहेब इथं उभा राहा, कादरबाई इथं उभा राहा. तुम्ही बारा नावं देतो, फक्त तेवढ्याने जायचं आहे. तीन दोन.
ज्या ज्यावेळेस अडवायला पाहिजे होतं त्यावेळेस कार्यकर्त्यांना अडवलं नाही, आपल्याला अडवलं नाही.
हे आता झालंय. आता आता पण काय जे काही लोक आलो आहोत ते मदतीसाठी चालू आहे, म्हणून त्यांना अडू नये असं आमची आमचं मत, सगळ्यांचं म्हणणं आहे.
खरं तर आपण विशाळगडावरती नुकसानग्रस्त लोकांना जे आहे ते मदत देण्यासाठी जात असताना पोलिसांची हुकुमशाही पाहायला मिळते.
चालू केलेस का
कोण ते कोणाची हुकुमशाही अजून माहीत नाही, हुकुमशाही वरपासून आहे.
पांढरपाणी या ठिकाणी तुम्हाला आपल्याला अडवलेलं आहे आता सध्या.
काय झालं?
म्हणजे लोकांना मदत जी करायची तो टेम्पो सोडायला काय हरकत नाही, तो थांबवलाय का?
चालतं तो चालतो रे, पण ढकलू नकोस. ठेव कांद्या हात ठेव, काय ठेव, ढकलू नकोस.
प्रेम दाखवतो तुला, प्रेम दाखवतो बघ मग तू आणि मग म्हणणार.
मग मी काम करत जाऊ का घरात?
कुठलं? आता प्रशासनाचा काय निर्णय होतो बघूया आणि त्या पद्धतीने बाकीच्यांनी थांबायची व्यवस्था करा.
चालेल सर,
ठीक आहे.
वेळ आली नसती याची, अगोदरच केलं.
जागा सोडा, जागा सोडा.
पान साहेबांना सोडा.
तू कोण आहे रे? होय ना, मग आली तीस का तू? प्रेम माझी स्टील राहू दे ना. मोबाईलवाला कोण नाही, स्टील राहू दे ना. तू दाबाला
तुम्हाला मदत होणार पुढे
कॅमेरा
बूम दिसत नाही देवते
तुम्हाला सहकार्य मिळणार आहे. मला वाटतं रिजिड राहू नका तुम्ही आत्ता.
असं करायला मला काय कळून झाले तुम्ही.
सतीबाई मोबाईल.
अरे हे दीपक सर बूम झाला आता कुठं अवघडच आहे बाबा.
नाही, पंधरा लोक तुम्ही सोडा, आम्ही सगळे म्हणतच नाही. आम्ही माप पन्नास वर आलेलो आहे, सगळे आम्ही म्हणतच नाही, विनंतीच करत नाही. पंधरा लोक किमान तुम्ही सोडावे अशी आमची अपेक्षा आहे. आणि पंधरा लोक चार गाडीतच बसतील, तुमची गाडी असू दे, सगळे असू दे, आपण जाऊन भेट देऊ, लोकांना सांत्वन करू. लोकांना कोण आलेलं नाही, लोक वरडा लागलेत, कोण आलेलं सुद्धा नाही बघायला. म्हणजे एवढी हुकुमशाही आहे का तुम्ही हे करणार आहे?
मायनॉरिटी कमिशनचे अध्यक्ष
नाही होय ना, मग आम्हाला काय अडचण आहे? शासकीय चालेल
सचिन सर थोडं मागे या ना. अरे मागवा ना जरा.
हो साहेब, मायनॉरिटी अध्यक्षापेक्षा लोकप्रतिनिधी महत्वाचा आहे का नाही? हे इझी अबाव लॉ.
नाही. तुम्ही पंधरा लोक करा, आम्ही पंधरा लोक फायनल करतो, आमची तयार आमची अडचण नाही.
एक खासदार एक आमदार एक कोण तुम्ही तुम्ही त्यांना अडवता.
पंधरा पंधरा लोक तुम्ही नावं आम्ही सांगतो, पंधरा पंधरा लोक आम्ही फायनल करतो, तुम्ही पंधरा लोकांची परवानगी घ्या, आमची काही अडचण नाही.
थांबा थांबा म्हणजे काय? थांबा थांबा, तुम्ही थांबा जरा, ओके नाही मी थांबा जरा. मी जेव्हा जेव्हा ऍक्शन केलं तुम्ही काय केलं नाही आणि आता तुम्ही आम्हाला सांगता काय?
तुम्ही ठरवा, आम्हाला दहा मिनिटं द्या, दहा मिनिटात सांगा. पंधरा लोक आम्ही सांगतो. नाही, मी बोलणार नाही कलेक्टरांची, तुमचं तुम्ही बोला आणि तुमची जबाबदारी इथं.
मी बोलतो ना आपल्याशी.
हा नाही नाही, ते मला पाच लोकांचा नाही, तुम्ही सांगा.
नाही, परत नंतर बोलतो.
पंधरा लोकांचे पंधराच लोक आहे आम्ही, फार नाही. शंभर लोकांत तर शंभर लोक आम्ही नाही म्हणत, पंधरा लोक आहेत, काहीच अडचण नाही.
ते करून बोलतो.
जरा मागे थांबा,
जरा मागे, जरा जरा मागे
साहेब, जरा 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 मागे, जरा मागे मागे जावा.
जरा ओ शेखर सर.
हा बोल की.